जी एच रायसोनी विद्यापीठ अमरावती हे दोन हजार अठरा साली अस्तित्वात आलेले संपूर्ण विदर्भामधील एकमेव खाजगी विद्यापीठ असून अमरावतीसाठी ही फार भूषणावह बाब आहे. रायसोनी विद्यापीठाचा चौथा दीक्षांत समारंभ मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आलेला आहे, अशी माहिती रायसोनी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विनायक देशपांडे यांनी पत्रकार भवनामध्ये आयोजित पत्रपरिषदेमध्ये दिली. दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी रायसोनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष सुनील रायसोनी भूषविणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून वर्धा येथील दत्ता मेघे Institute of Higher Education and Research सेंटरचे मुख्य सल्लागार आणि प्रभारी कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, विशेष अतिथी म्हणून अमरावती शहरातील प्रख्यात शास्त्रज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर व्ही टी इंगोले उपस्थित राहणार आहेत. मंचावरती जी एच रायसोनी विद्यापीठ अमरावतीचे कुलगुरू डॉक्टर विनायक देशपांडे यांच्यासह रजिस्ट्रार प्राध्यापक स्नेहिल जयस्वाल, परीक्षा नियंत्रक प्राध्यापक नितीन मांडवगडे हे उपस्थित राहणार आहेत. जी एच रायसोनी विद्यापीठ दोन हजार अठरा साली अस्तित्वात आलेले असून या विद्यापीठाअंतर्गत School of Engineering, School of Management, School of Law, School of Pharmacy, School of Forensic and School of Hotel Management अशा शैक्षणिक विभागांचा समावेश आहे. विद्यापीठामध्ये स्नातक, स्नातकोत्तर आणि आचार्य पदवीसाठी दर्जेदार शिक्षण प्रदान करण्याची सोय आहे. विद्यार्थ्यांचे कौशल्य विकसित व्हावे या उद्देशाने विद्यापीठामध्ये पदविका या उद्देशाने विद्यापीठामध्ये पदविका अभ्यासक्रम देखील राबविले जातात. यावर्षीच्या दीक्षांत समारंभामध्ये विविध शाखांमधील पदवीचे शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या आठशे नव्याण्णव विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केल्या जाणार आहेत. शिवाय विविध विद्याशाखांमध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना बासष्ट सुवर्ण आणि रौप्य पदक देऊन गौरविण्यात येणार आहे. तसेच विद्यापीठामधून आचार्य पदवी संपादित केलेल्या बावीस पदवीधारकांना पदवी प्रदान केल्या जाणार आहेत. या पत्रकार परिषदेला जनसंपर्क अधिकारी नितीन भट आणि क्रीडा अधिकारी डॉक्टर अमर मोरे उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी सुनील भोळे यांचा हा वृत्तांत.